नमस्कार मंडळी, आज आपण आहे चेन्नईमध्ये. अ, इ- इथे येऊन व्हिडिओ बनवण्याचं मेन रिझन म्हणजे मी आज फिरत आलतो असं Tamil Nadu ला. चेन्नईमध्ये माझा मित्र पण होता आणि आमचे सर पण आहेत आमच्यासोबत. अ, महत्त्वाचं इथं व्हिडिओ करण्याचं कारण हे आहे की आज आपण जाणार आहोत युन युनेस्को हेरिटेज साईटला. मेन म्हणजे Mahabalipuram. ते चेन्नईपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. पॉंडिचेरी रूटला त्याचं Location आहे. तर आपण थोड्याच वेळात तिकडे ट्रॅव्हल करणार आहे. मी आत्ता वडनमेल्लीमध्ये आहे आणि इथं ब्लॉग स्टार्ट स्टार्ट करतोय, कारण माझ्या मित्राची रूम तिथंच आहे. पण आम्ही चेन्नईमध्ये थांबलेलो नाही, मी वडनमेल्लीमध्ये थांबलो आहे. तर आपण थोड्या वेळात ब्लॉग स्टार्ट करतोय. मी खास करून ओळख करून देतो माझ्या मित्रांची.
मी आज तुम्हाला
ओळख करून देतो जे आपल्यासोबत ट्रॅव्हल करणार आहेत. अ, आमचे सर, अ, माझे मॅनेजर केतन भोसले, हा माझा मित्र यल्लालिंग सोनल. अ, हा खूप दिवस झाले इथं आहे. तर आपण हे- ह्याच्याच मार्गदर्शना अ, दर्शनाखाली आपण तिकडे चाललोय. तर हा दोन मिनिटं आपल्याला माहिती सांगेल कसं आहे काय बताव.
ॲक्च्युली तिथं दस किलोमीटरमध्ये अ, Mahabalipuram का म्हणून एक विलेज आहे. तिथं खूप अ, म्हणजे खूप ओल्ड काही मंदिर असतंय ना, त्याचं कन्स्ट्रक्शन झालं होतं आणि बहुत अ, छान दिसतंय ती. आणि लई अ, बघायचं म्हणजे काय बीच पण आहे आणि अ, लई मोठा मोठा टेम्पल पण आहे आणि ब- लई छान आहे. त्यामुळे मी आम्ही बघायला आता चाललंय. मी लास्ट लास्ट वीकला गेलो होता, बघितलंय. त्यामुळे आम्ही मी अ, त्याला सजेशन केला, चला आम्ही पण जाऊया बघूया. त्यामुळे आता आम्ही चाललंय.
सर, तुमचं काय सजेशन?
युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज साईट Mahabalipuram आहे. बघण्यासाठी खूप एक उत्तम जागा आहे. कोणीही इथे आल्यास मिस करू नये, आठवणीने जावं Mahabalipuram ला. पल्लवाच्या काळामधली मंदिरं आहेत तिथे, खूप बघण्यासारखं आहे. एकदा तरी तिथे जाऊनच आलं पाहिजे. तर चला जाऊया.
ओके. तर आता अजून आपली बस आली नाही, थोड्या वेळात बस येईल. बसनं आपण ट्रॅव्हल करणार आहे. आमच्या लोकेशनपासून ते दहा अकरा किलोमीटर आहे. तिथं जाऊन मग तुम्हाला बाकीचं मी एक्सप्लोअर करतो, काय आहे, कसं आहे, मंदिराचं आर्किटेक्चर कसं आहे, ते कितव्या शतकातलं आहे, त्यावेळेचं कुणाचं राज्य होतं, ते तुम्हाला तिथं मी दाखवेन. ठीक आहे. तर मित्रांनो, हे मंदिर आहे, भगवान विष्णूंचं मंदिर आहे. अं, त्या मंदिरामध्ये मोबाईल, कॅमेरा, फोटोग्राफी काही अलाउड नाही आहे. इथं भगवान विष्णूंची खूप मोठी मूर्ती आहे. आज अजून अं, महालक्ष्मीचं मंदिर आहे, अजून खूप काही आहेत, नरसिंहाची मूर्ती आहे. पण आतमध्ये मी दाखवू शकत नाही, कारण की मंदिराचा रूल आहे, कॅमेरा, फोटो वगैरे काही अलाउड नाही आहे. अं, प्रशस्त पार्किंग पण आहे आणि बरोबर स्टँड जिथं बस लागतात त्याच्या बॅक साईडलाच मंदिर आहे. तुम्ही कसंही येऊ शकता. अं, तीन चाकी टमटम पण आहे, फोर व्हीलर पण आहे, चार चाकी गाडी पण आहे. वीस तीस रुपये घेतात, डिपेंड आहे. जर चेन्नईवरून येत असाल तर एक ऐंशी रुपयेपर्यंत तिकीट आहे. तर तुम्ही कधी पण या, बाहेरच तुम्हाला नाश्ता सेंटर वगैरे सगळे मिळून जाईल.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय Mahabalipuram. Mahabalipuram म्हणजे दगडांचा संवाद. Mahabalipuram, ज्याला प्राचीन काळात Mamallapuram म्हणून ओळखले जात असे, हे Tamil Nadu च्या पूर्व किनाऱ्यावर बंगालच्या उपसागराच्या काठावर वसलेले ऐतिहासिक शहर आहे. या ठिकाणी फक्त पर्यटन स्थळ म्हणून पाहता येत नाही. Mahabalipuram हे हजारो वर्षाचा इतिहास, कला, स्थापत्यशास्त्र, धार्मिक श्रद्धा आणि व्यापार संवाद यांचा संगम आहे. हे शहर दगडातून जन्माला आलेलं नाही, तर कोरलेलं शहर आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त बांधकामाचं साधन नव्हे, तर विचारांचा अ, विचारांना व्यक्त करण्याचं माध्यम आहे. सातव्या शतकात पल्लव राजांच्या स्वप्नातून Mahabalipuram उभं राहिले. राजा नरसिंहवर्मा पहिला, ज्याला मामला म्हणून ओळखलं जात असे, त्याने दगडाला फक्त बांधकामाचं साधन म्हणलं नाही, तर त्यातून वैचारिक अभिव्यक्ती साधली. त्याने दगडावर हातोडा मारण्याऐवजी त्याच्याशी संवाद साधला आणि त्यामुळे Mahabalipuram मधले प्रत्येक रचना ही विचाराची प्रतिमा बनली. Mahabalipuram सर्वात गूढ आकर्षण म्हणजे आपल्या बाळ श्रीकृष्णांचा बटर बटर बॉल, ज्याला लोण्याचा, असं आपल्याकडे लोणी म्हणू शकतो, बटर म्हणजे लोणी, त्याचा एक प्रचंड मोठा दगड. अ, हा प्रचंड ग्रेनाइट खडक शेकडो वर्षापासून एक निगाऱ्यावर स्थिर उभा आहे. ना भूकंप, ना वादळ, ना मानवी प्रयत्नांनी तो हरवला हलवला गेला आहे. अ, मी ज्यावेळेस ब्लॉग करायला गेलतो त्यावेळेस मला असं कळलं की काही वर्षा शेकडो वर्षांपूर्वी ह्या दगडाला अ, कितीतरी हत्ती लावून हलवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तो हललेला नाही. हा खडक भार संतुलनाचा अद्भुत उदाहरण आहे. इथे विज्ञान आणि श्रद्धा एकमेकांना विरुद्ध करत नाही, तर एकमेकांना पूरक ठरतात. अ, ह्याला अ, कृष्णाचा बटर बॉल किंवा लोण्याचा गोळा का म्हणलं जातं? कारण जेव्हा आपले श्रीकृष्ण ज्यावेळेस लोणी खात होते, त्यातला एक नकडा अ, किंवा एक छोटासा कण म्हणजे हा बॉल आहे असं मानलं जातं, म्हणून त्याला कृष्णाचा बटर बॉल असं म्हणतात. Mahabalipuram ची खरी ओळख मोनोलिथिक अ, मंदिरे देतात. अ, हे मंदिरं बांधली नाही तर डोंगरातून कोरली गेली आहेत. पंचरथ मंदिरे त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. एकाच खडकातून पाच वेगवेगळ्या रचना तयार केल्या गेल्या आहेत. ही मंदिरे फक्त धार्मिक उपासनेसाठी नव्हती, तर भविष्यातील द्राविड स्थापत्यांचे प्रयोग मानला जायचा. या मंदिरामध्ये गर्भगृह, मंडप, शिखर यांचे स्वरूप अ, रेषा स्वतंत्र व स्वतंत्र रूपात पाहायला मिळतात. दगडी प्रवेशद्वार, उंच चौकट, जाड भिंती आणि कोरलेला खांब हे पल्लव स्थापत अ, पल्लव स्थापत्यशैलीचे वैशिष्ट्ये आहेत. कुठेही सिमेंट किंवा लोखंड नसतानाही ही रचना ठाम आहे, कारण भार दगडावर नाही तर गणितावर आहे. प्रत्येक दगड दुसऱ्या दगडाला आधार देतो आणि ही रचना ताकद नसून सम अ, समजुतीवर उभी आहे. पल्लव राजांनी स्थापत्य, गणित आणि संतुलनाचा उत्तम उपयोग केला आहे, ज्यामुळे आजही हे मंदिर आणि शिल्प शतकानुशतकं उभी आहेत. Mahabalipuram मधील शिल्पकला अत्यंत प्रगत आणि सूक्ष्म आहे. अर्जुनाचं तपश्चर्या या भव्य शिल्पपटात एक विशाल दगडी भिंतीवर मानवी भावना, दैवत्य, निसर्ग आणि प्राणी जीवन यांचा संगम दिसतो. हत्तीची मिरवणूक, त्यांच्या पिल्लांसह चालणारी मोरवाटिका आणि ऋषींची तपश्चर्या आणि देवतांची उपस्थिती इतकं जिवंत आहे की पाहणाऱ्याला भासते की दगड सुद्धा जिवंत आहे. शिल्पकाराने दगडावर हातोडा मारला नाही, तर दगडाशी संवाद साधलाय. प्रत्येक कोरलेली तपशील त्या काळातील सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाची माहिती सांगते. समुद्राच्या काठावर उभं असलेले शौर्य मंदिर Mahabalipuram चं मुकुटमणी आहे. वाऱ्याचा मारा आणि मिठाचे पाणी, लाटांचा आघात हे सर्व सहन करून मंदिर आजही उभं आहे. शौर्य मंदिर फक्त पूजेचं ठिकाण नव्हतं, तर समुद्रमार्गे येणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी दिशादर्शक, दीपगृह होतं. या कारणास्तव Mahabalipuram केवळ आध्यात्मिक केंद्र नाही, तर जागतिक व्यापाऱ्यांचं महत्त्वाचं केंद्र आहे. सातव्या ते नवव्या शतकातील पल्लव राजवंशाने दक्षिण भारतावर वर्चस्व प्रस्थापित केले. राजा नरसिंहवर्मा पहिले मामला यांच्या कारकिर्दीत Mahabalipuram आंतरराष्ट्रीय बंदर आणि शिल्पनगरी म्हणून विकसित झालं. येथून भारतीय शिल्पकला, द्राविड स्थापत्यशैली आणि धार्मिक विचार आणि व्यापारी वस्तू समुद्रामार्गे श्रीलंका, इंडोनेशिया इंडोनेशिया जावा, कंबोडिया आणि चीनपर्यंत पोहोचत होत्या. Mahabalipuram मध्ये पाच रथ पांडव आणि द्रौपदी यांच्या नावाने ओळखले जाणारे आहेत. भारतीय मंदिर स्थापत्याच्या उत्क्रांतीतील महत्त्वपूर्ण प्रयोग आहेत. या रथामध्ये गर्भगृह, मंडप आणि शिखर वेगवेगळ्या रचनामध्ये प्रयोग पाहायला मिळतात. पल्लव स्थापत्यशास्त्रातील पल्लव स्थापत्यशास्त्रातील गणित, संतुलन आणि भार भार संतुलन आणि कलात्मक अभिव्यक्ती यांचा अद्भुत मिश्रण या रथामध्ये दिसून येतात. अर्जुनाची अर्जुनाची तपस्या किंवा गंगेचा अवतार म्हणून ओळखल्या जाणारी महाकाय शिल्प जगातील सर्वात मोठ्या ओपन एअर रॉक रिलीफ पैकी एक आहे. येथील कोरलेले ऋषी, दैवत आणि मानव, प्राणी, नाग, हत्ती दैनंदिन जीवनातील दृश्ये पल्लवकालीन समाज रचनेची आणि विश्वदृष्टीची सूक्ष्म माहिती देतात. वराह महिषासुरमर्दिनी वराह, महिषासुरमर्दिनी आणि कृष्ण गुफा मंदिरे पल्लव कलाकारांचे तांत्रिक कौशल्याबरोबरच वैचारिक वारसा देखील राखतात किंवा दर्शन घडवतात असंही म्हणू शकतो. Mahabalipuram केवळ धार्मिक केंद्र नाही, तर नियोजित शिल्पनगरी होती. येथे कलाकार, कारागीर आणि शिल्पकार राज्यश्रयाखालील कार्यरत होते. दगड कोरणे केवळ कला नव्हे, तर पावित्र्य साधन मानलं जात असे. शिल्पकारांनी प्रत्येक कोरलेला दगड धर्म, सत्ता, स्त्री शक्ती, संघर्ष, विजय आणि राजकीय संदेशाचा संगम तयार केला आहे. Mahabalipuram मध्ये समुद्र किनाऱ्याजवळील वस्तू, शिल्पे, मंदिरे आणि शौर्य मंदिरे समुद्राच्या अनिश्चिततेतील तोंड देत उभी आहेत.
येथे पल्लव राजाने स्थापत्यशास्त्रात भारत संतुलन, गणित आणि सौंदर्यशास्त्र आणि नैसर्गिक घटकांचा उत्कृष्ट वापर केला आहे. समुद्राच्या लाटांनी अनेक वेळा इमारतीवर हल्ला केला तरीही त्यात आजही उभे आहेत. दोन हजार चारच्या सुनामीनंतर किनाऱ्याजवळ काही प्राचीन अवशेष उघडीस आले. Mahabalipuram च्या किनाऱ्याखालील अजूनही हरवलेले मंदिरे, बंदर रचना आणि वसाहतीत दडलेले असल्याचा वसाहतीत दडलेला असल्याचा अंदाज अधिक दृढ झाला आहे. यामुळे Mahabalipuram आजही पुरातत्व संशोधन आणि समुद् समुद्राखालील उत्खननासाठी महत्त्वाचं ठरले आहे. आज Mahabalipuram युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून संरक्षित आहे किंवा नोंद नोंदवले आहे. येथे स्थानिक शिल्पकार पिढ्यानपिढ्या दगड कोरण्याची परंपरा जपत आली आहे. Mahabalipuram आपल्याला शिकवतं की दगड असला तर विचार दगड जड असला तरी विचार हलका असू शकतो आणि जेव्हा विचार खोल असतो तेव्हा दगड इतिहास बोलतो असं म्हणू शकतो आपण. म्हणजे खूप सुंदर वाक्य आहे. दगड जड दगड जड असला तरी विचार हलका असू शकतो आणि जेव्हा विचार खोल असतो तेव्हा दगड इतिहास बोलू शकतो. Mahabalipuram दगड, समुद्र आणि मानवी संस्कृती यांचा हजारो वर्षांचा संवाद भारताच्या इतिहास, कला, श्रद्धा, सर्जन सर्जनशीलतेचा अमर दस्तऐवज आहे. हे शहर फक्त वस्तूंचं संग्रहालय नाही, तर विचारांचा, श्रद्धेचा, विज्ञानाचा आणि मानवाच्या सर्जनशीलतेचा जिवंत पुरावा आहे. येथील प्रत्येक शिल्प, मंदिर, रथ, सौर मंदिर हे दगड नसून त्या काळातील मानवाच्या सर्जनशीलतेचे व श्रद्धेचे आणि विज्ञानाचे अमर नोंद आहेत. Mahabalipuram मध्ये आपण केवळ प्राचीन वस्तू पाहत नाही, तर त्या काळातील समाज, श्रद्धा, विज्ञान आणि मानवाच्या विचारशक्ती अनुभवतो. तर Mahabalipuram ला भेट देण्यासाठी तुम्ही जसं की ते समुद्राकाठचं ठिकाण आहे, पावसाळा सोडून जाऊ शकता पावसाळ्यात सुद्धा, पण पावसाळ्यात जेवढं तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी जाल तेव्हाच खूप चांगलं आहे, कारण की दुपारी प्रचंड ऊन आहे, समुद्रकाठचं ठिकाण आहे, फिरण्यासाठी अतिसुंदर ठिकाण आहे आणि जागतिक वारसा राखणारं ठिकाण आहे आपल्या देशाचा. त्यामुळं तुम्ही ह्यासाठी एक हेरिटेज साईट किंवा तुमची पिकनिक म्हणून जावा किंवा ज्यांना एक्सप्लोअर करण्याची इच्छा आहे ते एक्सप्लोअर करू शकता. पण माझं तुम्हाला असं सजेशन असेल की तुम्ही या मंदिराला किंवा Mahabalipuram ला एकदा भेट द्या. हे चेन्नईपासून फक्त पंचावन्न ते साठ किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथं गेले की तुम्हाला लॉज राहण्या किंवा खाण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. तिथं बऱ्यापैकी नॉर्थ इंडियन फूड पण आहे आणि साऊथ इंडियन फूड पण आहे. आणि संध्याकाळी तिथं मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी तिथं एक पावती ॲड केली, जे म्हणजे पे स्लिप आहे, एंट्री म्हणजे पर पर्सन किती तेही दाखवलं आहे. आणि ते संध्याकाळी सहा नंतर बंद होतं, त्यामुळे तुम्ही सहाच्या आधी सकाळी सहा नंतर कधीही जावा. माझं म्हणणं आहे की सूर्यास्त आणि सूर्योदय तिथं एक नंबर दिसतो. समुद्राच्या काठावर असल्यामुळे अतिशय खूप चांगला अनुभव आहे. आणि आम्ही जे संध्याकाळी मंदिरापाशी गेलो त्या मंदिराचं आम्हाला आत जाता आलं नाही, कारण की आत रिनोव्हेशनचं काम चालू आहे. ते जे जुनं जे शिल्पाकृती आहे त्यात थोडं येण्या जाण्याचा प्रॉब्लेम येतोय, म्हणून त्यांनी आता थोडंफार चेंजेस करणे चालू केले आहेत. पण संध्याकाळचा पण आम्हाला अनुभव, कारण आम्ही मे बी दुपारी निघालो होतो, आम्ही संध्याकाळपर्यंत तिथंच होतो. आम्ही जेवण वगैरे तिथं केलं. नॉर्थ इंडियन, ज्यांना साऊथ इंडियन खायची इच्छा आहे तिथं खूप सारे साऊथ इंडियन व्हेजिटेरियन हॉटेल पण आहेत आणि काही नॉनव्हेज पण आहेत. पण तुम्हाला असं नाही की मिक्स भेटेल, पण त्यांचं प्युअर व्हेज आहे किंवा प्युअर नॉनव्हेज पण आहे. तिथं तुम्हाला मिक्सअप नाही काय भेटणार. आणि तिथं नारळाच्या केसापासून बनवणाऱ्या आपली नारळाची जी बारीक बारीक केस असतात जे वाळलेली, त्यापासून बनवणाऱ्या वस्तू खूप प्रमाणात जास्त विकल्या जातात आणि नॅचरल आहे ते. कुठल्याही कॉस काय म्हणू शकतो, दोरा धागाचा जास्त यूज नाही होत. त्या केसापासून बनवणाऱ्या वस्तू पण तिथं खूप आहेत. पर्स, जसं लेडीजसाठी पर्स आहेत वगैरे वगैरे अशा. त्यामुळे तुम्ही हमखास Mahabalipuram ला हमखास भेट द्या. तर मित्रांनो, सहा वाजलेले आहेत, टायमिंग संपले, जास्त फिरू शकत नाही. अजून खूप आहे फिरण्यासारखं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असेल की आपला इथंपर्यंतचा प्रवास कसा झाला. सहा वाजल्यामुळे आम्हाला लवकर निघायला लागतंय, त्यामुळे आता आम्ही निघतोय, कारण आमचे सगळे घामाघूम झालेत. त्यामुळं येताना एकतर सकाळी लवकर या किंवा दुपारच्या दरम्यान या, म्हणजे पॉपकॉर्नसारखं तळता येईल तुम्हाला पण. असं मी म्हणणार नाही, दुपारचं टाळून या, कारण की इकडं खूप ह्युमिडिटी असल्यामुळं त्रास होतो उन्हाचा. त्यामुळं मी ह्याच व्हिडिओमध्ये आता तुमचा निरोप घेतो. लवकरच भेटू आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला तेवढं विसरू नका काय. ओके.